प्रतापराव शेठ दादा साळुंखे यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी संस्थेच्या माध्यमातून जतचा विकास करण्यासाठी त्याप्रमाणे आम्ही प्रामाणिक प्रयत्न करून संस्थेचा विकास करून ठेवीदारांनी ठेवलेल्या विश्वासास पात्र राहू, अशी ग्वाही व्हाईस चेअरमन हणमंतराव सपकाळ यांनी दिली आहे. शिवप्रताप पतसंस्थेच्या जत शाखेच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त हणमंतराव सपकाळ बोलत होते. यावेळी मनोगत व्यक्त करताना संस्थेचे सभासद रावसाहेब पाटील हे म्हणाले, संस्था व कर्मचारी चांगली सेवा देत आहेत. जतच्या लोकांकडून संस्थेत असणाऱ्या अपेक्षा आम्ही पूर्ण करू. अनुराधा सपकाळ यांनीही आपले मत मांडलं. यावेळी स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे उपमहाव्यवस्थापक हणमंतराव पाटील यांनी केले. सूत्रसंचालक गणेश बाबर यांनी केले. आभार प्रदर्शन जत शाखेचे शाखाधिकारी अमित शिंदे यांनी केलं. यावेळी सभासद श्री भीमन्ना जेऊर, निलाप्पा निळे, मधुकर जाधव, शंकर काशीद, दिलीप सिंह डफळे, सुरेश पवार, तम्मा माळी, प्रकाश जेऊर, मल्लेश मिरजे, सविता जाधव, बसवराज पाटील, भीमाजी कुलकर्णी आदी सभासद, अधिकारी, कर्मचारी वृंद उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Vita.